हाय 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 हाय, हो, इथं दोन पक्षी दिसत आहे. वा, कोकिळा आहे का कोणता? कोकिळा नव्हे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि जसं की आपल्याला माहीतच आहे की आता उन्हाळा लागलेला आहे आणि आज मी पक्ष्यांना पाणी पिण्याचा जुगाड करणार आहोत. जसं की उन्हाळ्यामध्ये पाणी नाही भेटत पक्ष्यांना, बहुत पक्षी मरते, पण आज मी त्या त्यांच्यासाठी पाणी पिण्याचा जुगाड करणार आहोत. का करणार आहोत चला मी तुम्हाला दाखवतो. काय करणार आहोत, हे कटोरा आहे, याचा इकडे दोन, इकडे दोन, इकडे दोन असे होल करून याला दोरी बांधून असं लटकवायचं. असे दोन किंवा तीन बनवणार आहोत, ठीक आहे. मला दिसत आहे की नाही माहीत नाही. इथं दोन होल केले, इकडे दोन होल केले. हे प्लेट याच्या या दोन्ही साईडच्या होलमध्ये हे हे प्लास्टिकची दोरी लटकवायची. कशी लटकवायची मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथं आता प्लेट पूर्णपणे रेडी झाली आहे. बघा, दिसतंय, प्लेट पूर्णपणे रेडी झाली आणि याचे जे चारी बाजूने जे गड्डे झाले होते ते पूर्णपणे मी ना बुजवले आहे. पाहू शकता, ग्लू गन टाकून पूर्णपणे बुजवून टाकले आहे आणि याच्यामध्ये आता पाणी भरून लटकून द्यायचं आहे. तर आता वेळ आली आहे या प्लेटला लटकवण्याची. चलो, पक्ष्यांना दिसतं का इथं पाणी आहे म्हणून? होय ना एवढं?
खाली कर थोडं.
जर जर आता आले पक्षी पाणी प्यायले तर असे पुन्हा बनव.
अरे आताच येते पाच.
तर भावांनो, फायनली पाणी आहे याच्यामध्ये रेडी. आता फक्त पक्ष्यांची वाट पाहायची आहे. वाव, असंही दिसतंय. तपा हाय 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 हाय, हो यार, निघतंय. इथं दोन पक्षी दिसत आहे. वा, हा कोकिळा आहे का कोणता? कोकिळा नव्हे. तर आजचा हा व्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. जर आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, thanks for watching.